गुड मॉर्निंग महाराष्ट्र, नमस्कार, सुप्रभात. मी प्रज्ञा पोवळे. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स घेऊन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी विरोधकांनी निवडणूक आयोगाविरोधात वज्रमूठ उगारली. महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळ आज पुन्हा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. काल विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांची भेट घेत निवेदन दिलं. दुबार मतदार आणि मतदार यादीतील घोळ या दोन प्रमुख मुद्द्यांवर विरोधकांनी बोट ठेवत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. मात्र समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं आज पुन्हा सकाळी अकरा वाजता बैठक होईल. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे आणि राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी एस चोक्कलिंगम हे दोघंही या शिष्टमंडळासोबत चर्चा करतील. या बैठकीसाठी शरद पवार, Uddhav Thackeray, Raj Thackeray, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, शेकापचे जयंत पाटील, अजित नवले, प्रकाश रेड्डी हे प्रमुख नेते उपस्थित असतील. या बैठकीनंतर महाविकास आघाडी, मनसे आणि इतर पक्षांची संयुक्त पत्रकार परिषद यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथे पार पडणार आहे. महाविकास आघाडीच्या भेटीवरती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
प्रत्येकाचा अधिकार आहे कुणाला भेटावं कुणाला न भेटावं. डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी चालतात आणि जिथं कुठं कंप्लेंट करायची असते ते कंप्लेंट करतात. ज्यांच्यावर जबाबदारी असते त्यांनी त्या कंप्लेंटची नोंद घ्यायची असते, तर त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, कारण त्यांना स्वायत्तता आपण दिलेली आहे. त्या प्रकारे ते काल भेटलेले आहेत. मला माहिती मिळाली की आज पण ते काहींना भेटणार आहेत.
महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळानं निवेदन देताना मुख्य निवडणूक आयुक्तांकडे अनेक प्रश्नांची सरबत्ती केली. यावर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्टीकरण दिलं आणि उत्तर दिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाणारी विधानसभा मतदारसंघांच्या मतदार यादीत नव्यानं नावं समाविष्ट करणं किंवा नावं वगळण्याची कार्यवाही किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही, असं दिनेश वाघमारे यांनी सांगितलंय. दरम्यान आयोगानं काय उत्तर दिले आपण पाहतोय. विधानसभेच्या मतदार यादीतील बदलाचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही. निवडणूक आयोगानं तयार केलेली यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकांसाठी जशीच्या तशी वापरली जाते. त्यासाठी अधिसूचित दिनांक निश्चित केला जातो. एक जुलै दोन हजार पंचवीस या अधिसूचित दिनांकाला अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदारसंघाच्या मतदार याद्या या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहेत. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणेच मतदार याद्यांमध्ये मतदारांची नावं आणि पत्ते कायम ठेवले जातात. मतदार याद्यांचं विभाजन करताना लेखनिकांकडून होणाऱ्या चुका, मतदाराचा चुकून प्रभाग बदलणं, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणं याबाबत हरकती सूचना मतदार दाखल करू शकतात. वाळवा तालुक्यातील आष्टा आणि उरण इस्लामपूरच्या नगरपालिकांचे नगराध्यक्ष हे भाजपच्या कमळचिन्हावर निवडून येतील असा विश्वास मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. आष्टामध्ये आयोजित भाजप कार्यकर्ता संवाद मेळाव्यात चंद्रकांत पाटील बोलत होते. या कार्यक्रमानिमित्तानं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नगरपालिका निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आघाडी होऊ शकते, पण भाजपला जिथे जिथे उमेदवार मिळतील तिथे उमेदवार कमळ चिन्हावरती लढतील असंही मंत्री पाटील म्हणाले.
आष्टा, उरुण ईश्वरपूर या नगरपालिकांचे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर निवडून येतील. या स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा यापूर्वी चिन्हावर लढवल्या गेल्या नसल्या तर यावेळेला भारतीय जनता पार्टीने तरी किमान चिन्हावर लढाव्या. आघाडी येऊ शकते, आघाडीवर अडचण नाही, पण आम्हाला जे उमेदवार मिळतील ते उमेदवार आम्ही आमच्या कमळ चिन्हावर लढवणार.
बिहार निवडणुकीच्या तोंडावर एनडीएमध्ये विसंवादी सूर आढळून आले. एनडीएमध्ये सर्व काही सुरळीत नाही असं राष्ट्रीय लोक मोर्चाचे प्रमुख उपेंद्र कुशवाह यांनी म्हटलंय. एनडीएमध्ये सहा जागा न मिळाल्यानं कुशवाह नाराज आहेत. महुआ जागा न मिळाल्यानं कुशवाह नाराज आहेत. दरम्यान आता कुशवाह यांची समजूत काढण्यासाठी अमित शहांनी अमित शहांना पाचारण केलंय.
This time nothing is well in N D A. Thank you. This time nothing is well in N D A. Thank you. This time nothing is well in N D A. Thank you. This time nothing is well.
आज गडचिरोली पोलीस मुख्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण घडामोड घडणार आहे. माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच central committee member Mallojula Venugopal Rao उर्फ सोनू उर्फ भूपती त्याच्या तब्बल साठ सहकाऱ्यांसह आज औपचारिकरित्या पोलिसांसमोर आत्मसमर्पण करणार आहे. या आत्मसमर्पण कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोनू उर्फ भूपती वेगवेगळ्या पत्रकांच्या माध्यमातून सशस्त्र माओवादाचा मार्ग सोडला पाहिजे आणि सरकारसोबत शांतता वार्ता करून मुख्य प्रवाहात माओवाद्यांनी आलं पाहिजे अशी भूमिका मांडत होता. अखेर दक्षिण गडचिरोलीच्या घनदाट जंगलात सोनू उर्फ भूपतीसह दहा डीव्हीसीएम आणि मोठ्या प्रमाणावर माओवादी कमांडर आपलं शस्त्र खाली ठेवलेत आणि गडचिरोली पोलिसांना शरण आलेत. या सामूहिक शरणागतीचा मोठा परिणाम महाराष्ट्रातल्या सशस्त्र माओवादावर होणार असून लवकरच महाराष्ट्रातून सशस्त्र माओवाद पूर्णतः हद्दपार झाला असं म्हणण्याची वेळ येईल.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा कोर्टात सरकारी वकील एजीपी देशपांडे यांना मारहाण करण्यात आली. ॲडव्होकेट महादेव लोखंडे यांनी एजीपी देशपांडे यांच्या चेंबरमध्ये जात मारहाण केली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात झालेल्या अवमान प्रकारानंतर सोमवारी जिल्हा कोर्टात लेखणीबंद आंदोलन आणि निदर्शनं आयोजित करण्यात आली होती. मात्र आंदोलनावेळी देशपांडेंनी काम सुरूच ठेवलं आणि लोगो लावला नाही. या संदर्भात ॲडव्होकेट लोखंडे हे सरकारी वकिलांना विचारणा करण्यासाठी गेले असता वाद झाला आणि लोखंडे यांनी देशपांडेंना मारहाण करत त्यांच्या दिशेनं बूट फेकला. पोलिसांनी ॲडव्होकेट लोखंडेंना ताब्यात घेतलंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडीचा फटका मंगळवारी शाळकरी मुलांना बसला. जवळपास पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना वाहतूक कोंडीतून रेस्क्यू करण्यात आलं. दादरच्या शारदाश्रम शाळेतील विद्यार्थी आणि मालाडच्या मालवणी इथल्या मदर तेरेसा ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या बस तब्बल आठ तास वाहतूक कोंडीत अडकल्या होत्या. त्यामुळे शाळकरी मुलांचे हाल झाले होते. अशात शाळेनं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या मदतीची याचना केली. Raj Thackeray यांच्या फोनमुळे तातडीनं पालिका प्रशासन, वाहतूक पोलीस आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेतील मुलांना रेस्क्यू करून जवळच्या हॉटेलमध्ये जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था केली. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलाय, पाहूया.
दादरची ही शारदाश्रमची मुलं आहेत, एकशे ऐंशी मुलं आहेत. ही संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून इथे अडकलेली होती. ते त्यांना पाण्याची सोय नव्हती, त्यांना वॉशरूमची सोय नव्हती. जसं आम्हाला आदेश मिळाला, आमची पूर्ण टीम आली, त्यांना बिस्किट्स, पाणी, कारण या वेळेला साडे अकरा नंतर त्यांना जेवणाची, त्यांना भूक लागलेली आहे. मग आम्ही ते रॉयल गार्डनच्या इथे त्यांना ती सोय करून उपलब्ध करून दिलेली आहे.
दिवाळीच्या तोंडावरती नाशिकच्या कांदा बाजारात भाव घसरायला सुरुवात झाली आहे. बाजारात आवक वाढल्यानं दरात मोठी घसरण झाली असून आधीच अतिवृष्टीमुळे नुकसान सहन केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर हे आणखी एक संकट कोसळलंय. त्यातच इतर राज्यातून आलेल्या कांद्यामुळे स्थानिक कांद्याला उठाव मिळत नाहीये. त्यामुळे सरकारनं तातडीनं कांद्याला अनुदान द्यावं आणि नाफेडकडून सुरू असलेली कांदा विक्री त्वरित थांबवावी अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून होतीये.
आजच्या परिस्थितीला किंमत कमी चारशेपासून तर पंधराशेपर्यंत बाजारभाव आहे, पण या सरासरी रेट जर म्हटलं तर सात ते आठ रुपयाच्या दरम्यान निघतोय. कांद्याच्या आवक वाढण्याचं कारण असं की दरवर्षी आज स्टॉक केलेला माल आहे दिवाळीच्या पिरियडमध्ये विकला जातो आणि या टायमाला नवीन पण कांदा बाजारात येत असतो, परंतु महाराष्ट्रामध्ये कांद्याने मोठं था पावसाने मोठं थैमान मांडलं, त्याच्यामुळे यावर्षी लाल कांदा लेट झाला आणि आज स्टॉक केलेला कांदा शेतकऱ्यांनी विकला नव्हता, कारण हे भाव वाढतील बुवा आणि मागणी आणि पुरवठा याच्यामधलं फार मोठा डिस्टन्स तयार झाल्यामुळं हे कांद्याचे दर हे अत्यंतपणे कोसळले आहेत.
कांद्याच्या लागवडी मोठ्या प्रमाणात होण्यास सुरुवात झाली आहे. एकीकडं महाराष्ट्रामध्ये प्रमुख हे नगदी पीक आहे शेतकऱ्यांचं आणि चाळीमध्ये जो साठवलेला कांदा आहे एप्रिल मे महिन्यापासून या साठवणूक केलेल्या कांद्याला मुबलक प्रमाणात उपलब्धता असताना केंद्र सरकार असं तिथं कोण धोरण करते बसले, आम्हाला मोठा प्रश्न पडला आहे. आमचा कांदा विक्रीतून नफा होण्याऐवजी रोज नुकसान होत आहे. हे होत असताना केंद्र सरकार मात्र बफर स्टॉकमधील कांदा देशातील विविध शहरांमध्ये अगदी क-, कवडी मोलदराने तिथं विकतंय. म्हणजे शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार न मिळण्याचं धोरण केंद्र सरकारने तयार करून ठेवलंय.
हिंगोलीतलं आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिराचं पुरातत्व विभागानं दुरुस्ती आणि संवर्धनाचं काम हाती घेतलंय. मंदिराचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व लक्षात घेता हे काम अत्यंत बारकाईनं आणि काळजीपूर्वक केलं जात आहे. विशेषतः शिवलिंगाची झीज होऊ नये म्हणून त्यावर खास लेप चढवला जातोय. त्यामुळे मंदिराचं प्राचीन वैभव आणि वास्तुशिल्प पुढच्या पिढ्यांसाठी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न पुरातत्व विभागाकडून करताना दिसतोय.
आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम पुरातत्व विभागाच्या वतीने हाती घेण्यात आलेलं आहे. मी सध्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये उभा आहे. औंढा नागनाथ मंदिराच्या मागची बाजू आहे ही. या ठिकाणी पुरातत्व विभागाच्या वतीनं काम जे ते हाती घेण्यात आलेलं आहे. जे खाली हेमाडपंथी मंदिर आहे त्याच्यावर जे हा शिखर आहे त्या ठिकाणी हा हे पांढऱ्या रंगाचं काम करण्यात आलेलं आहे. ते काम काढून रसायनाच्या माध्यमातून अधिक काळ हे संपूर्ण मंदिर टिकावं यासाठी जे ते पुरातत्व विभागाच्या वतीनं काम केलं जातंय. या ठिकाणी सध्या हिरवी नेट लावून हे काम सुरू करण्यात आलेलं असून मागील अनेक दिवसापासून हे काम हाती घेण्यात आलेलं आहे. आपण वरच्या बाजूला बघताय काही भाग जे ते दुरुस्ती केला जातोय. आपण या ठिकाणी बघताय जो जुना ढाचा आहे तो शाबीत राहावा यासाठी हा संपूर्ण प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर शिवलिंगाचं जतन व्हावं यासाठी सुद्धा काय प्रयत्न केला जाणार आहे ते पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. माधव दिपके, ABP Majha, Hingoli.
धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी कुटुंबासह पूरग्रस्तांसोबत दिवाळी साजरी केली. महापुरात पाण्याच्या विळख्यात अडकलेल्या गावाला सरनाईकांनी भेट दिली होती. भूम तालुक्यातल्या त्याच सांडेसांगवी गावामध्ये कुटुंबासह जात सरनाईक यांनी गावकऱ्यांसोबत दिवाळी साजरी केली. पत्नी, मुलं, सुना, नातवंड असं परिवारासह सरनाईक साडेसांगवीमध्ये पोहोचले. यावेळी गावकऱ्यांना दिवाळीसाठी आकाशकंदील, फटाके, दिवाळीचं किट वाटप करण्यात आलं. सोबतच गावातील प्रत्येक कुटुंबाला पाच हजारांची मदतही देण्यात आली. भविष्यात गावाला पुराचा धोका उद्भवू नये यासाठी दोन पुलांची उंची वाढवण्यासाठी सूचना देण्यात आल्या. तसंच दोन पूल आणि गावाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाचंही भूमिपूजन करण्यात आलं.
याच गावामध्ये मी आणि आबिटकर, आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आले होते आणि त्यावेळची ह्या गावाची परिस्थिती अतिशय भीषण होती. ज्या पद्धतीने आम्ही आमच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करतो, ह्या सगळ्या ग्रामस्थांची, ह्या पूरग्रस्त लोकांची सुद्धा दिवाळी आमच्याप्रमाणेच साजरी झाली पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून मी आज ही दिवाळी साजरी करायला या ठिकाणी आलो.
आता हे कुदरती आहे, नेचरनी केलेलं आहे, तर त्यासोबत या आपत्तीवरती आपण काही करू शकत नाही, पण ह्याच्यातून कसं लोकांना बाहेर काढता येईल त्या ह्याच्याने पालकमंत्र्यांनी आणि आमचे मा-, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी चांगलं कार्य करत आहेत. आणि आमचं हेच हेतू असणार की ह्या गावाला पुन्हा परत कसं आम्ही एक सारखं करू शकतो, त्यांना नव्याने कसं जोडू शकतो, तो आमचा प्रयत्न असणार.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया.